जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एक व दोन जून दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी घेतलेला प्रश्न. प्रश्न असा होता की एव्हरेस्ट शिखर सर करणारी जगातील सर्वात तरुण भारतीय गिर्यारोहक कोण ठरली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, काम्या कार्तिकेयन. काम्या कार्तिकेयन ही एव्हरेस्ट शिखर सर करणारी जगातील सर्वात तरुण भारतीय गिर्यारोहक ठरली आहे. बघा, काम्या कार्तिकेयन या मुंबई येथील एक विद्यार्थी आहेत आणि हिने जगातील सर्वात उंच शिखर आहे एव्हरेस्ट शिखर, कुठे आहे? नेपाळ या ठिकाणी. तर या शिखराची उंची किती आहे? आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस पॉईंट शहाऐंशी मीटर एवढी एव्हरेस्ट शिखराची उंची आहे. काही काही ठिकाणी आठ हजार आठशे एकोणपन्नास मीटरसुद्धा दिलेला आहे, परंतु हा जर पर्याय असेल तर हाच पर्याय तुम्ही टिक करा. तर हे जे शिखर आहे हे जगातील सर्वात उंच शिखर हे काम्या कार्तिकेयन हिने सर केले आहे. त्याबद्दल नेपाळचे पंतप्रधान पुष्पकमल दहल यांनी आंतरराष्ट्रीय एव्हरेस्ट दिन साजरा केला जातो एकोणतीस मे रोजी, या दिवशी तिचा सत्कारसुद्धा केलेला आहे. आणि एव्हरेस्ट शिखरावर प्रथमच पाऊल ठेवणारी महिला कोण आहे? तर बचेंद्री पाल. एव्हरेस्ट शिखरावर पहिल्या वेळा पाऊल ठेवणाऱ्या महिला आहेत बचेंद्री पाल. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. भारताच्या निशांत देवलाने जागतिक पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोटा कोणत्या खेळामध्ये मिळवला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बॉक्सिंग. बॉक्सिंग या खेळामध्ये भारताच्या निशांत देवलाने जागतिक पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये ऑलिम्पिक कोटा मिळवला आहे. कोणत्या खेळाशी आहेत? तर बॉक्सिंग या खेळाशी संबंधित आहेत. या स्पर्धेमध्ये त्यांनी एकाहत्तर किलो वजनी गटातून उपांत्य फेरी गाठताना हा ऑलिम्पिक कोटा मिळवला आहे. आता जागतिक ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहे पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी. फ्रान्समधील फ्रान्सची राजधानी आहे पॅरिस आणि त्या ठिकाणी ह्या ज्या स्पर्धा आहेत ऑलिम्पिक स्पर्धा ह्या होणार आहेत. तर प्रश्न क्रमांक दोन बघूया. एप्रिल मार्च दोन हजार तेवीस चोवीसमध्ये थेट विदेशी गुंतवणुकीत पहिल्या क्रमांकाचे राज्य कोणते ठरले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, महाराष्ट्र. एप्रिल मार्च दोन हजार तेवीस चोवीसमध्ये थेट विदेशी गुंतवणुकीत पहिल्या क्रमांकाचे राज्य ठरले आहे कोण? महाराष्ट्र. बघा, गेल्या वर्षभरामध्ये राज्यात एक लाख गेल्या वर्षभरात राज्यात एक लाख पंचवीस हजार कोटीची परकीय गुंतवणूक झाली आहे. सलग दुसऱ्या वर्षी महाराष्ट्राने परकीय गुंतवणुकीत म्हणजेच थेट विदेशी गुंतवणूक आणि परकरी परकीय गुंतवणूक एकच असते, तर परकीय गुंतवणुकीत पहिला क्रमांक मिळवला आहे. दुसऱ्या क्रमांकाचे राज्य हे गुजरात ठरले आहे, तर तिसऱ्या क्रमांकाचे राज्य आहे कर्नाटक. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन बघूया. नाईफ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सलमान रश्दी. बघा, प्रसिद्ध लेखक आहेत सलमान रश्दी आणि त्यांचं पुस्तक आहे नाईफ. तर बघा, यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सटॅनिक व्हर्सेस ही कादंबरी लिहिली होती, परंतु त्या पुस्तकामध्ये इस्लाम या धर्माची निंदा करण्यात आल्याचा आरोप त्यांच्यावर केला होता आणि अनेक देशाने त्या पुस्तकावर बंदीसुद्धा घातली होती. आणि त्यानंतरच एका कार्यक्रमामध्ये दोन हजार बावीसमध्ये त्यांच्यावर एका तरुणाने पंधरा वेळा चाकूने वार केला, त्यामध्ये त्यांची डोळ्याची नस तुटली आणि पूर्ण लव शरीर त्यांचं जखमी झालं होतं चाकूच्या हल्ल्याने. त्यावरून मधून ते वाचणार की नाही याचीसुद्धा काही गॅरंटी नव्हती, परंतु त्या हल्ल्यातून ते वाचले आणि त्यानंतर त्यांनी नाईफ हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यामध्ये त्या हल्ल्यासंदर्भात माहिती देण्यात आली आहे. तसेच आतापर्यंत त्यांच्या जीवनातील सर्व सार त्यांनी या पुस्तकामध्ये दिला आहे. तर विचारू शकतात, नाईफ या पुस्तकाचे लेखक सलमान रश्दी. तसेच सटॅनिक व्हर्सेस ही कादंबरीसुद्धा कोणाची आहे? सलमान रश्दी यांचीच आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघूया. टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेला उद्यापासून सुरुवात होणार आहे. या स्पर्धा कोणत्या ठिकाणी होत आहेत? तर बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वरील दोन्ही, म्हणजेच वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन्ही ठिकाणी या टी टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धा होणार आहेत, परंतु अमेरिका या ठिकाणाहून त्या स्पर्धेला सुरुवात होणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच बघूया. जगविख्यात काजवा महोत्सव हा कोणत्या ठिकाणी साजरा करण्यात येतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भंडारदरा. जगविख्यात काजवा महोत्सव हा भंडारदरा या ठिकाणी साजरा करण्यात येतो. अहमदनगर, महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यामधील हे भंडारदरा एक ठिकाण आहे आणि या ठिकाणी काजवा महोत्सव हा साजरा करण्यात येतो. या ठिकाणी अनेक देशी विदेशी पर्यटक त्या ठिकाणी हा महोत्सव पाहण्यासाठी येत असतात, परंतु या ठिकाणी पर्यटनाचा अतिरेक झाल्यामुळे, या पर्यटनाच्या गोंधळामुळे, वाहनांच्या दिव्याचा तीव्र प्रकाश यामुळे गेल्या काही वर्षामध्ये काजव्यांची संख्या मात्र वेगाने कमी होत आहे. त्यामुळे निसर्गप्रेमींनी यावर चिंता व्यक्त केली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा बघूया. भारताचा उदयोन्मुख भालाफेकपटू रिकामी जागा याने तैवान खुल्या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले आहे.
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, D P Manu. D P Manu हा भारताचा उदयोन्मुख भालाफेकपटू आहे आणि याने तैवान खुल्या स्पर्धेत सुवर्णपदक हे पटकावले आहे. डी पी मनू याने या स्पर्धेमध्ये एक्क्याऐंशी पॉईंट अठ्ठावन्न मीटरची फेक करत हे सुवर्णपदक मिळवले आहे. तर कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर भालाफेकपटू आहेत. प्रश्न क्रमांक सात बघूया. अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाचे अध्यक्ष कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नितीन नारंग. नितीन नारंग हे अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाचे अध्यक्ष आहेत. आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाचे मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? तर ते आहेत एमिल सुतोवस्की. हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक त्यानंतर टुमारो क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की कोणी स्वदेशी विकसित three D printed semi cryogenic rocket अग्निबाणची यशस्वी चाचणी केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.